हे सांगा,
आहे ना? नको ताई, राहू द्या हो. काय तसं नाही हो प्रॉब्लेम. हा द्या हो ते.
काय म्हणतात ह्याला? सांगा का?
मोरशेंडा. हा, मोरशेंडा.
तुम्ही कुठनं आलाय?
आणि हे करायचे
ठोसेकर लास्ट गाडी जांबे आहे ना, मग सकाळी तीन वाजता उठून आंघोळ करून देवाची पूजा करून सहा वाजता मी जावला घेऊन आले.
तांबे.
मला चाला येणार चिखली स्टँड वरती.
होय ना? ह्याला काय म्हणायचं?
मोरशेंडा घ्या तुमच्या मोबाईल वरती.
होय ना? <laughs> तेच म्हणून साठी
हा, मोरशेंडा.
आणि हे करायचे कसे?
वेगळी आहे ना भाजी, म्हणून साठी विचारलं.
हा, हे वेगळी.
करायचे करायचे करायचे.
ही कशी करायची?
ही बारीक चिरायची, हे बघा ती भाऊ, बारीक चिरायची.
हा,
आता दादानी माझा पण फोटो काढून घेतला.
असू दे की मग.
असू दे हो. असा बारीक चिरायची, शिजत घालायची बी का, अशी करायची.
हा हा, बर.
कशी घालते गोडवानी बघा.
हम्म.
हा, बारीक चिरायची, शिजवायची, पिळायची, कशी घालते तिखट तिखट आणि खायला लय एक नंबर छान.
होय का?
हो, नडग्या गुडघ्याला परत पुन्हा बशी आळू बिळू घेत जाऊ ना. मला नाही मेला तिथं बसून देणार, कुठं बी इथं बसून लय गिरायक आहे इथं माझं.
हे बघा, मंडईतनं अशी छान वेगळी भाजी मिळाली. तर ह्याला मोरशेंडा म्हणतात ह्या भाजीला. तर एक मावशी तिथं भाजी ह्या घेऊन आलेल्या, वेगळी वाटली म्हणून मी त्यांना विचारलं की हे काय प्रकार आहे, तर त्या म्हटल्या मोरशेंडा म्हणायचं. हे पावसाच्या ह्या पाऊस पडला की ही भाजी उगवते आणि ही शरीरासाठी एकदम छान भाजी आहे, म्हणून ही भाजी घेऊन आली. तर ह्याला मोरशेंडा म्हणतात. तर बघू शकता ही भाजी अशा अशी दिसते. आणि त्यांनी सांगितलं की अशी खुडून घ्यायची बारीक बारीक, ही अशी खुडून घ्यायची आणि भरपूर कांदा, लसूण, शेंगदाण्याचं कूट घालून ही भाजी करायची. तर आता ही निवडून घेते. हे बघा, आता दोन वेळा धुवून स्वच्छ घेतली आणि आता ही शिजायला ठेवली. तर एक चांगली शिजवून घ्यायची आणि पिळून घ्यायची. हे बघा, भाजी आता छान शिजलेलीच आहे. तर आता आपण त्याला काढून पिळून घेऊया. पाणी. तर हे बघा, आता छान अशी पिळून घ्यायची भाजी ही अशी मस्त अशी पिळून घ्यायची आणि मग फोडणीला घालायची.
अशी पिळून घेऊया. हे बघा आता अशी सुट्टी सुट्टी छान अशी करून घ्यायची भाजी मस्त. कसं केली की सगळं बाजूने त्याला तिखट मीठ लागणार, त्यामुळं अशी छान सुट्टी करून घ्यायची आणि अगदी जास्त शिजवायची नाही, त्यात प्रोटीन थोडेसे राहिले पाहिजेत. हे गुडघेदुखी, सांधेदुखी ह्याच्यावर ही भाजी छान असते, छान लागते. हे बघा आता भाजीसाठी ही हिरवी मिरच्या दोन घेतलेत, कांदे दोन मोठे मोठे आणि लसूण लसूण घेतलाय. तर आता फोडणी घालायची, तेल घातलंय कडे. हे बघा आता लसूण मिरची जरा अशी टेचून घेते. लाल तिखट घातलं तरी पण चालतंय, पण मी आता हे मिरच्या दोन तर हे असं घेतलंय कुटून. हे बघा जिरे टाकते थोडेसे. जिऱ्यानं कसं खमंगपणा, हिंगच घालते जरा अर्धा चमचा. आणि हा खरडा आहे ना तो घालते ठेचा, हिरवी हिरवी मिरची आणि लसूण. असं रानात डोंगरात आलेल्या भाज्या वर्षातून ह्या आपल्या शरीरासाठी पोषण देणाऱ्या असतात, त्यामुळं त्या आपल्याला खाल्ल्याच पाहिजेत. तर हे बघा कांदा आता छान असा परताय परतलाय. तर आपण हा हे भाजी आहे ना मोरशेंड्याची त्याच्यात घालूया. कसं काय मस्त कांदा परतलाय. तर आता ही भाजी घालूया. मस्त भाजी ही मोरशेंड्याची, खमंग असा शिजताना वास येत होता त्या भाजीचा. हे बघा मीठ घालूया जरा, खालीवर करायची आणि जरा झाकून ठेवूया, एक थोडीशी वाफ द्यायची त्याला आणि मग तयारच होते भाजी. मस्त अशी भाजी मोरशेंडा.
आता हे अर्धा चमचा तिखट घालूया, किंचितशी हळद आणि शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. थोडंसंच घालायचं, जास्त नाही घालायचं, का तर भाजीची एक चव असते ती तशीच राहिली पाहिजे. तर बघू शकताय किती छान अशी ही भाजी झाली आहे. तर आता ही भाजी खाल्ल्यामुळं आपल्या शरीराला बळकटी येते, हाडं मजबूत होतात आणि ह्या भाजीत लोह, कॅल्शियम जास्त प्रमाणात असल्यामुळं ते आपल्या शरीरासाठी एकदम हाडे मजबूत होते. ही अशी तयार झाली आहे भाजी, बघू शकताय मस्त अशी ही मोरशेंडा भाजी, आयुर्वेदिक आपल्या शरीराला आरोग्य देणारी ही भाजी मस्त बघू शकताय. तर आता हे काढून घेते डिशमध्ये. या भाजीला तुमच्या इकडं काय म्हणतात ते आम्हाला नक्की कमेंटमध्ये कळ कळवा आणि तुमच्या इथं मिळते का हेही कळवा. हे बघा, बघू शकताय मस्त अशी भाजी. तर तुम्ही नक्की करून बघा. कसा वाटला हा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये कळवा आणि ही भाजी कुठे मिळते तेही कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा. सबस्क्राईब करा. धन्यवाद.
तर आता आपण mor shenda bhaji आपण ख भाजीची टेस्ट बघत आहे. mor shenda bhaji कशी लागते. हम्म, भाजीची चव खूप छान आणि सुंदर आहे.